राज्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य नाव विकासाभिमुख नेतृत्व माजी आमदार राजन मालक पाटील यांची राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली आणि खऱ्या अर्थाने निष्ठावंत कार्यकर्त्याला दादांनी न्याय दिला त्यांच्या या निवड प्रक्रियेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी व्हीव्हीपी कॉलेजचे अमोल चव्हाण जिल्हा दूध संघाचे चेअरमन दि पकमाळी अनिल कादे गुरुजी माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी माजी आमदार नूतन राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांना मोहोलचे मालक हा भरझरी फेटा बांधून शाल पांघरून भव्य पुष्पहार घालून भव्य दिव्य सत्कार केला या निवड प्रक्रियेबद्दल जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे यांनी माजी आमदार राजन पाटील यांना शुभेच्छा दिल्या यावेळी माणिक कांबळे वसंत कांबळे महादेव राठोड यांची उपस्थिती होती अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका